राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक हेडलाइन्स. शाळा कॉलेज परिसरात एनर्जी ड्रिंक विक्रीला बंदी, मंत्री आत्राम पाचशे मीटरची घातली अट. बेकायदा वृक्षतोडीसाठी आता पन्नास हजारांचा दंड, वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची घोषणा. पंचवीस जून संविधान हत्या दिन जाहीर, अधिसूचना जारी. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये याच दिवशी झाली होती आणीबाणी जाहीर. पंतप्रधानांच्या सुरक्षा बैठकीत जवानाची घुसखोरी, बोगस I कार्डासह केला होता प्रवेश, वनराई पोलिसांकडून अटक. महायुतीची मतदानाची रणनीती यशस्वी, नऊ जागा जिंकून दिला महाविकास आघाडीला धक्का. विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसची अधिकची मते कुणाला? काँग्रेसचे पहिल्या पसंतीचे एकही मत नाही. शेकापचे जयंत पाटील पराभूत, तर भाजपकडे अपक्षांसह एकूण एकशे बारा मते असताना प्रत्यक्षात मिळाली एकशे अठरा मते. मराठा ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारने आधी भूमिका जाहीर करावी, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची विधानसभेत मागणी. आता सत्तर हजारांवर मुलींना मिळणार मोफत उच्च शिक्षण, शिवाजी विद्यापीठासह पॉलिटेक्निक कॉलेजचा समावेश, याच वर्षीपासून अंमलबजावणी. सर्वोच्च न्यायालयाचा दिलासा, तरीही केजरीवाल तुरुंगातच राहणार. ईडीच्या प्रकरणात अंतरिम जामीन, तर सीबीआय प्रकरणात न्यायालयीन कोठडीत पंचवीस जुलैपर्यंत वाढ. आजचा मोठा निर्णय, इयत्ता बारावी ते पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी सरकारची भन्नाट योजना. येथे करा नोंदणी अन दरमहा मिळवा सहा हजार ते दहा हजार रुपये. बेरोजगारी कमी करण्याच्या उद्देशाने आता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून बारावी ते पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सहा महिन्याच्या अनुभव काळात शासनाकडून दरमहा विद्यावेतन दिले जाणार आहे. त्यासाठी नोंदणी करणे आवश्यक आहे. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट विवाहबद्ध, अंबानीचे शाही लग्न ठरणार सर्वाधिक महागडे. लाडकी बहीण यादीचे होणार चावडी वाचन, कुटुंबातील दोनपेक्षा जास्त अर्ज मंजूर न होण्यासाठी दक्षता, छाननीबाबत सूचना नाही, सध्या केवळ अर्ज. मनुस्मृती अभ्यासक्रमात समाविष्ट करणार नाही, केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांची ग्वाही, मायावतीकडून निर्णयांचे स्वागत. मराठा समाजाच्या मागण्यांवर सकारात्मक तोडगा काढणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही, दुटप्पी भूमिकेचा विरोधकांवर आरोप. मुख्यमंत्री वयोश्रीकडे राजकीय पक्षांची पाठ, माझी लाडकी बहीणसाठी नेते व कार्यकर्ते प्रशासनही राबते. पहिले तेजस पंधरा ऑगस्टपर्यंत मिळणार, अमेरिकन कंपनी सप्टेंबरपासून जी चारशे चार इंजिन हवाई दलाला पुरवणार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.